नमस्कार Attal Mat न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
चला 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 घे बुवा आता सर सर आयुष्याला आपण सुरुवात करताय काय भावना आहेत काय सांगाल
मी एकोणतीस वर्ष सहशिक्षक म्हणून ज्ञानप्रकाश विद्या मंदिर गारखेडा परिसर या ठिकाणी सेवा केलेली आहे. एकोणतीस वर्षाची सेवा अत्यंत निष्कलंक आहे परंतु या एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये अनेक संघर्ष हे झेलावे लागलेले आहेत. ही सेवा सुरक्षित करण्यासाठी अनेक प्रकारच्या प्रसंगांना सामोरं जावं लागलेलं आहे. एकोणतीस वर्षाच्या सेवेमध्ये माझ्या सर्व कुटुंबाचा माझ्यासोबत काम करणाऱ्या संघटनातील पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा फार मोठा सहभाग आहे. या एकोणतीस वर्षाच्या सेवेच्या नंतर जी उद्या संपणार आहे मी शिक्षकांच्या किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्यायासाठी जी याच्यापूर्वी संघर्ष करण्याची भूमिका घेतलेली आहे मी सेवेतून निवृत्त होत आहे म्हणून त्यांच्या संघर्षाची भूमिका सोडणार नाहीये. त्याच्यासाठी मी काम करणार आहे. त्याच्यासोबत राष्ट्र सेवा दल आणि परिवर्तनवादी विचाराचं जे काम आहे हे चालू राहणार आहे हे मी ह्या प्रसंगी सांगतो.
सर चांगले वाईट संघर्ष बरोबर घेऊन सनी सेवापूर्ती होतीये काय अनुभव होता आणि येणाऱ्या आयुष्यात तुम्ही पुन्हा संघर्षासाठी तयार आहात कसं वाटतंय?
आता ज्यावेळेस माणूस एखाद्या सत्याच्या किंवा योग्य गोष्टीच्या रस्त्यावर असतो त्याला असत्याचा आणि चुकीच्या प्रवृत्तीचा विरोध हा असतोच. त्या ठिकाणी आपण योग्य काय ह्या गोष्टीची पाहणी केली पाहिजे सत्य काय या गोष्टीची पाहणी केली पाहिजे आणि त्याच्यासोबत राहिलं पाहिजे ही भूमिका आहे. याच्यापूर्वी जो संघर्ष केलेला आहे तो असत्याच्या विरोधात संघर्ष केल्यामुळे तो झालेला आहे. आणि म्हणून आता पण भविष्यामध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी शिक्षण व्यवस्थेला स्वच्छ करण्यासाठी आणि सामाजिक प्रश्नांसाठी ज्या ज्या वेळेस अशा प्रकारची वेळ येईल कुटुंबाला वेळ देऊन हा वेळ मी तो देणार आहे हे मी निश्चित केलेलं आहे. कारण शेवटी सेवा निवृत्ती ही वयनियमानुसार होत असते. सेवा निवृत्तीच्या नंतर आपण शंभर टक्के निवृत्त व्हायला पाहिजे अशा प्रकारची जी भूमिका आहे ती माझी नाही आहे आणि मी कार्यरत राहणार आहे.
सर सेवा कार्यरत असताना तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण कोणता?
सेवेत कार्यरत असताना अनेक गोष्टी आहेत. मला सगळ्यात आनंदाची मी दुःखाच्या गोष्टी सांगण्यापेक्षा माझ्या शाळेतली मुलं ही चांगल्या प्रकारची घडलीत. इथं तुम्ही ती जर का व्हिडिओ फीत पाहिली असेल ती माझी असंख्य मुलं ही विदेशामध्ये आहेत इथे इथं आहेत. आणि सर्वसामान्य बहुजन समाजाच्या पोरांसाठी मला काम करण्याची संधी मिळाली. मी त्याच्यामध्ये माझ्या कामातला प्रामाणिकपणा ठेवला आणि त्याचं चीज झालं. संस्थेने देखील मला योग्य पद्धतीने सहकार्य केलं. आणि त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो.
सर सेवेत असताना जो संघर्ष केला जो संघर्ष वाटेला आला त्याच्यावर समाधानी आहात का? का अजून काही करायचं राहून गेलं असं वाटतंय?
नाही सेवेत जर संघर्ष आला नसता तर मी तयारच झालो नसतो. मी म्हणजे त्यांचे आभार मानतो की ज्यांनी माझ्या किंवा काही बाबतीत मला संघर्षात उभं केलं ज्याच्यामुळे सुभाष महेर तयार झालेला आहे.
सर काय करायचं राहून गेलं असं वाटतंय?
नाही आता काय करायचं राहून गेलं हा भाग नाहीये. आता आणखीन काय करता येईल तो भाग करायचं वगैरे काही राहिलेलं नाहीये पण भविष्यात काय चांगलं करता येईल त्याचा शंभर टक्के विचार.
आज आपल्यावर प्रेम करणारे सर्व इथं उपस्थित होते. हे सर्व बघून सनी त्यांना काय त्यांच्या सत्काराला उत्तर देणार?
ही जी सगळी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समाजातली बांधव माझे शिक्षक कार्यकर्ते या ठिकाणी जी उपस्थित आहे त्यांनी माझा सेवा गौरव केला. हा सेवा गौरव त्यांनी घडवून आणलेला आहे. मी त्यांच्याबद्दल म्हणजे मी त्यांच्या ऋणात राहणार आहे. पण त्यांच्यासाठी याच्यानंतर देखील काम करणार आहे ही माझी भूमिका आहे.
सर शिक्षकांच्या अनेक प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत तर त्या संदर्भामध्ये
आता शिक्षकांच्या प्रश्नासाठी तर संघर्ष करणारच आहे कारण व्यवस्थेमध्ये प्रश्न जर प्रश्न प्रलंबित ठेवले जातात आणि आमच्यातली एकी ही राहिलेली नाही. आम्ही वेगवेगळ्या संघटनांमध्ये विभागले गेलेलो आहे. संघटना ही राजकीय पक्षांच्या दावणीला बांधले गेलेले आहेत.
पेन्शन आतापर्यंत झालं ना?
संघटना या मूळ प्रश्नांवर काम करायला तयार नाहीये. आम्ही मूळ प्रश्नांवर काम करणाऱ्या संघटनेचे पदाधिकारी आहोत आणि आम्ही त्यासाठी काम करत राहणार आहोत. जुन्या पेन्शन योजनेचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचा शिक्षक भारतीच्या वतीने विचार आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे कामावर आहेत आणि अंशतः अनुदानाच्या नंतर जे अनुदानावर आलेले आहेत त्यांचा लढा ऐंशी टक्के सक्सेस झालेला आहे. वीस टक्के राहिलेला लढा या वर्षभरामध्ये आम्ही त्या शिक्षकांना जे पेन्शनला पात्र आहे पण त्यांना पेन्शन दिली गेली नाही त्यांच्यासाठी काम करणार.
सर शेवटचा प्रश्न. सेवेत असताना संघर्ष करताना काम करताना लिमिटेशन येतात. सेवानिवृत्त झाल्यानंतर नवीन सुभाष मेहर सर्वांना बघायला मिळणार का?
हो म्हणजे सेवेत असताना जरी मर्यादा होत्या पण मी माझं काम करून त्या केलेल्या होत्या. सकाळची सत्राची शाळा असल्यामुळे दुपारचा वेळ देता आला. आता पूर्ण वेळ देता येईल. पण कुटुंबाची पण मागणी आहे की त्यांच्यासाठी पण वेळ दिला पाहिजे. आणि कुटुंबाच्या माझ्या कुटुंबाची कधीच तक्रार नाही राहिलेली आहे की तुम्ही एवढा वेळ बाहेर जाता. त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय मी हे काम करू शकलेलो नाहीये. आणि आज हा जो गोतावळा जमा झालेला आहे हा त्या कुटुंबाच्या सपोर्टमुळेच जमा झालेला आहे या मानणाऱ्यांपैकी मी आहे.
सर विद्यार्थ्यांना काय संदेश देणार?
धन्यवाद सर.
विद्यार्थ्यांसाठी तर विद्यार्थ्यांनी जे सर्वसामान्य बहुजन समाजातले शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांनी शिक्षणावर शंभर टक्के लक्ष दिलं पाहिजे. या भूमिकेतला मी आहे त्यांनी शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. कारण शिक्षणाशिवाय तरुण तरुणोपाय नाहीये ही माझी भूमिका आहे.
धन्यवाद सर.
ओके.